श्रीराम समर्थ. रामदासांनी समर्थ होण्यासाठी तपश्चर्या केली, बहुश्रुतपणा मिळवला, कवित्व प्राप्त करून घेतले. या साधनेत निराशाचे अनेक क्षण त्यांच्या जीवनात आले. मात्र प्रासंगिकता, परिस्थिती या सर्वांचा विचार करून त्यांनी मनावर संयम ठेवला आणि संयमी मनाने श्लोकांचे विवरण करत असताना ते म्हणतात, महासंकटी सोडिले देव जेणे, प्रतापे बळे आगळा सर्वगुणे, जयाते स्मरे शैलजा शूळपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. ज्या श्रीराम प्रभूंनी विश्वामित्र यांच्या आज्ञेनुसार ऋषीमुनींना राक्षसांच्या संकटातून मुक्त केले, तसेच मारीच, सुबाहू आदींचा वध करून तपोभूमी निर्विघ्न केल्या, रावणाने कैदेत टाकलेल्या अनेकांना मुक्ती दिली, अशा प्रतापशाली, बलवान, सर्व गुण संपन्न श्रीरामांचे स्मरण साक्षात शिवपार्वतीही करतात. असे श्रीराम प्रभू आपल्या दासाबद्दल अभिमानच बाळगतात आणि कधीही त्याच्याकडे दुर्लक्ष करत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, जयाते स्मरे शैलजा शूळपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम समर्थ.